तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून एक नवीन गोष्ट रिव्हील करणार आहे. तर चला तुम्हाला एक नवीन गोष्टबद्दल रिव्हील करतो. थोडं नवीन गोष्ट रिव्हील करायच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा ना राव, 1000 करून टाका ना लगेच. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा, ठीक आहे. चला मग. हे बघा इथं कोण आहे, इथे आहे राजवीर आणि सुमी. काय करतीये? खाना देणार. आम्ही इथं काय करायला माहिती आहे का तुम्हाला? अंदाज आलाच असेल तुम्हाला, मी मागच्या ब्लॉगमध्ये काही दाखवलं होतं. तर हे असं आम्ही इथं एक नवीन बिझनेस सुरुवात केलेलं आहे, छोटासा जाळी मारून. हे बघा यात भरपूर असं पाणी आहे आणि ह्या पाणीमध्ये ना सोनं आहे, सोनं. आता ते सोनं मी तुम्हाला दाखवतो, ते सोनं कसं येतंय बाहेर. तर त्या सोन्याला देण्यासाठी बघा आम्ही काय आणलं इथं, दिसतंय का काहीतरी आहे हे. हा काही नसून हा आहे खाद्य, मत्स्य खाद्य आहे, मत्स्य खाद्य. आता हा पाण्यात दगड मारतोय, तू दगड मारू नको बाळा, खाली बस, बस खाली, दगड मारू नको, दगड मारू नको. छोटे छोटे पिल्लू आहेत. हे बघा काल रात्री पाणी सोडलंय, पाणी सोडण्यासाठी कसं जुगाड केलं होतं, हे टेम्पररी जुगाड आहे, तर परमनंट करायचं आहे, वेळ भेटत नाही आहे. तर आज दुकानावरून इकडं आलं होतं, पाणी संपल्यामुळे मासे जे आहेत तडपडत होते. रात्रभर पाणी दिलं तर आता कुठं खूप असं खाली गेला होता. करतो हे बघा रात्री पाणीचं जे सेटिंग आहे हे असं पाईप लावून सगळं रात्रभर पाणी दिलेलं आहे, बरोबर आहे की नाही? सोबत फेक, लांब असं फेक, एकदमच फेक, व्हेरी गुड, बरोबर. आता हे बघा हे आम्ही चारा टाकलेला आहे, आता मासे येतील खाण्यासाठी. आता मासे जे येतील, एकदम सुंदर नजारा आहे. तर मित्रांनो असं वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट करत राहावं लागतं, कारण वाटतं की थोडंसं 4-5 जागेचं सोर्स असायला पाहिजे, कुठून तरी कुठं थांबतील असं वाटतंय. पण काय माहिती का, इकडून काढायचं दुसऱ्या बिझनेसमध्ये टाकायचं, दुसऱ्या बिझनेसमधून टाकायचं, काढायचं तिसऱ्या बिझनेसमध्ये टाकायचं, अशाच प्रकारचे एक्सपेरिमेंट आम्ही करतोय. आता मॅनपॉवर नाही आहे आणि आम्ही दोघंच आहे, लेकरं लहान आहेत, त्याच्यामुळे आम्हाला दोघांना एकसोबतच यावं लागतं. आता बघा दुकानामध्ये आम्ही स्टाफला सोडून इथं आलेलो आहे. दुकानामध्ये काय सेल आहे काय नाही काहीच माहीत नाही, कारण स्वतः राहिल्याशिवाय तिथं काही होत नाही. पण आम्ही प्रयत्न करतोय की तिथं पण चाललं पाहिजे, इकडे पण चाललं पाहिजे, सगळ्या गोष्टी एक्सपेंड व्हायला पाहिजे. प्रयत्न करतोय आणि हे होणार, आम्ही करणार म्हणून होणार. हे बघा आता मासे मस्तपैकी खातायत आणि मासे सगळे खातायत जेवण, त्याचं त्याचं जे जेवण आहे.
थोडं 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 करून येऊन खात जात आहेत. सकाळचा एक मी व्हिडिओ तुम्हाला ॲड करतो याच्यामध्ये की किती सुंदर आलेले होते. म्हणजे सकाळ सकाळी ना खूप जास्त भुकेले असतात. मला वाटतं यांना दुपारी जेवण दिलेलं आहे, त्याच्यामुळं आता संध्याकाळी यांना जास्त भूक लागलेलं नाही आहे, त्यामुळं हे असं करतायत.
दोपहर में हाँ दिया है।
तरी पण काही आहेत भुकेला, जे दुपारी ज्यांना भेटलं नाही ते आता खातायत. इथं शेजारी असं कंपाऊंड केलेलं आहे आणि वरतीसुद्धा असं जाळी लावलेलं आहे. हे बघा, जाळी आहे इथं वरती. हे यासाठी की आतमधले जे छोटे छोटे मासे आहेत, वरून कोणताही पक्षी येऊन हे मासे खाऊ नये आणि बाहेरनं सुद्धा कोणताही पक्षी, कुत्रा, मांजर वगैरे याचा आतमध्ये येऊ नये, असं पूर्णपणे कंपाऊंड आहे.
हाँ ना, एक सांप घुस गया है।
आणि याच्या आतमध्ये एक छोटंसं साप घुसलेला आहे आणि ते सापसुद्धा काय करतो की छोटे छोटे माशांना मारतोय रोज एक. तर ते सापाला पकडणं थोडं मुश्किल आहे, कारण सापसुद्धा अगदी छोटंसं आहे. तर बघू, त्याला मारत नाही, त्याला कशातरी प्रकारे पकडून तिकडे सोडून देऊ दूर कुठेतरी, कारण जाळी साईडला आहे ना, ते परत येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे माशाला खाऊ देऊन झालेला आहे. तर आम्ही परत जातोय आता घराकडे आणि आपल्याला परत दुकानाकडे निघायचं आहे. इकडे एमर्जन्सी क्रिएट झाला होता म्हणून यावं लागलं. बाकी इकडे सगळं नॉर्मल आहे, इकडं मॅनेजमेंट व्यवस्थित आहे. तर इकडे इथं काय करतात बघा, इकडे आंबे काढतायत अजून.
देखो ना, सुबह ही आम अच्छा देख के गई। और ये देखो इसको
हे बघा, इथं ह्या झाडाला आंबे लागलेले आहेत.
उसको मैं
ए नको नको, पाडू नको, पाडू नको रे, दाखव.
हुआ ना, ये देखो
ह्याला पण पक्षी खाल्ला आहे बघा, ह्याला पण पक्षी खाल्लेला आहे आणि याला पण छोटंसं टच केलेलं आहे बघा इथं.
इतना बड़ा सुंदर आम।
ठीक आहे, काही नाही, तेवढं कापून टाकू आणि आपण खाऊ.
चलो।
गोलू चल, गोलू चल, गोलू तिकडे नको जाऊ. चला चला, चल चल मोगली, चल मोगली. हे बघा, हे सगळं पाईप आहे, ह्याच पाईपने रात्रभर पाणी दिलेलं आहे. आता इथंच टाकलेलं आहे काढून. आपलं तळ तिकडं आहे. हे बघा, इथं पाईपलाईन देतो. ठीक आहे. बघा हा काळू कसा बसलाय. ए काळूकडे नको जाऊ, काटेल. ए परत ये, परत ये, परत ये, परत ये.